अहमदनगर दक्षिण या लोकसभा मतदारसंघात भाजपचा उमेदवार कोण असणार याची खरं तर एवढी चर्चा व्हायचं काहीच कारण नव्हतं. मात्र या मतदारसंघात भाजप नवीन चेहरा शोधतोय. विद्यमान खासदार सुजय विखे पाटील यांना भाजप पुन्हा उमेदवारी देणार नाही, ऐनवेळी भाजपकडून नवीन चेहरा उभा राहणार. याशिवाय माजी मंत्री राम शिंदे यांनीही दंड थोपटलेत. त्यामुळे सुजय विखे हे टेन्शनमध्ये आलेत आणि त्यामुळेच त्यांचे वडील महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि सुजय विखे पाटील यांच्या दिल्लीच्या चकरा वाढल्यात, अशाच गप्पा सध्या नगरच्या राजकारणात रंगतायत. राधाकृष्ण विखे हे राज्यातील भाजपच्या पहिल्या फळीतील नेते आहेत. त्यांना भाजपने महसुलासारखं मंत्रिपद दिले. महाविकास आघाडी सरकार घालवण्यात आणि एकनाथ शिंदेंच्या आमदारांना योग्य ती मदत विखे यांनीच केली. तर सुजय विखे यांची ही पहिलीच खासदारकी आहे. त्यांचाही मतदारसंघात दांडगा संपर्क आहे. तरीही सुजय विखेंचं तिकीट धोक्यात आहे, त्यामुळेच ते गॅसवर आहेत अशी टीका त्यांचे विरोधक करतायत. काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात असोत किंवा रोहित पवार हे विरोधी पक्ष नेतेही विखेंच्या दिल्ली वाऱ्यांकडे सध्या लक्ष वेधतायत. आता ही सगळी चर्चा होण्यामागे नेमकी काय कारण आहेत याचाच घेतलेला हा आढावा. तर पहिलं कारण आहे ते म्हणजे भाजपचं धक्कातंत्र. भाजपमध्ये नरेंद्र मोदी आणि अमित शहा या दोन नेत्यांची उमेदवारी वगळता इतर कुणालाही आपल्याला तिकीट मिळेल याचा भरोसा नाहीये. मोदी आणि शहा यांच्या धोरणानुसार भाजपची ताकद ही प्रचंड वाढली आहे आणि आपण कोणताही प्रयोग कोणत्याही राज्यात आणि मतदारसंघात करू शकतो, त्यासाठी विशिष्ट घराण्यावर किंवा जातीवर अवलंबून राहण्याची गरज नाही. राजस्थान, मध्य प्रदेश अशा राज्यात मुख्यमंत्री निवडताना भाजपने अनेक बड्या नेत्यांना धक्के दिलेत. असंच धक्कातंत्र लोकसभा निवडणुकीतही देण्याचा त्यांचा विचार मात्र असू शकतो. त्यामुळेच अशा धक्क्यात विखे कुटुंब सुद्धा असू शकतं. तर दोन नंबरचं कारण आहे ते म्हणजे की एकाच कुटुंबात किती मंत्रिपद द्यायची. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना घराणेशाहीचा तिटकारा आहे. आपल्या भाषणात ते वारंवार याविषयी बोलत सुद्धा असतात. आता एकाच कुटुंबात एकच पद असं धोरण भाजपच्या नेत्यांच्या मनात आहे. राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे मंत्रिपद आहे, मग त्यांच्याच मुलाकडे पुन्हा खासदारकी भाजप देणार नाही असा तर्क यावर मांडण्यात येतोय. त्यामुळेच घराणेशाहीला अटकाव करणाऱ्या धोरणाचा सुजय विखेंना धक्का बसू शकतो आणि त्यामुळेच त्यांचं तिकीट कापलं जाईल असं सुद्धा सांगितलं जातंय. तर अमित शहांनी सुद्धा सुजय विखे यांच्या उमेदवारीला ग्रीन सिग्नल दिलं नसल्याचं सांगण्यात येतंय. आता तीन नंबरचं कारण आहे ते म्हणजे की राम शिंदे इतके आक्रमक का झालेत ते. राम शिंदे हे विखेंचे पक्षांतर्गत विरोधक म्हणून आक्रमकपणे बाजू मांडतायत. विधानसभा निवडणुकीत विखे यांच्यामुळेच आपला पराभव झाला होता असं त्यांनी जाहीरपणे सांगितले. तेच शिंदे आता पुन्हा आपण लोकसभेसाठी इच्छुक आहोत हे सुद्धा जाहीरपणे सांगतायत. तर विखेंच्या विरोधात ते थेट पंगा घेतायत. शिंदे यांच्या या आक्रमक भूमिकेला राज्यातील बड्या नेत्यांची फूस आहे का असाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. राधाकृष्ण विखे पाटील यांचं नाव मुख्यमंत्रीपदाच्या चर्चेत नेहमीच असतं, त्यामुळे त्यांना प्रत्येक पक्षात विरोधक असतातच आणि याच स्पर्धेतून सुजय यांच्या उमेदवारीला काट मारला जाण्याची शक्यता व्यक्त केली जाते. आता चौथ्या क्रमांकाचं कारण आहे ते म्हणजे सुजय विखेंविषयी असणारी नाराजी.
सुजय विखे हे परंपरागत पद्धतीनं राजकारण करणारे नेते नाहीयेत. दशक्रियाविधी, लग्न समारंभ, उपस्थिती या बाबी ते टाळतात. त्यांच्या म्हणण्यानुसार मला लोकांनी विकास कामं करायला निवडून दिले, त्यामुळे अशा समारंभात किती वेळ द्यायला हवा यालाही मर्यादा आहेत आणि त्यापेक्षा मी काम करतो असा सुद्धा त्यांचा मुद्दा आहे. ते फोनवरही उपलब्ध नसल्याची तक्रार वारंवार त्यांच्याबाबत केली जाते. मात्र मी फोनच उचलत बसलो तर कामं कधी करणार असा सुजय विखेंचा प्रतिसवाल असतो. पण बहुतांश मतदारांना काम नाही झालं तरी खासदार किंवा आमदाराने आपल्याला तातडीनं उपलब्ध असलं पाहिजे असं वाटतं. विखेंचं स्थानिक राजकारणातही फार लक्ष असतं, त्यामुळेही नाराजी निर्माण होते आणि याचाच परिणाम सुजय यांना बसणार असं सुद्धा विरोधक म्हणतायत. तर याच चार प्रमुख कारणांमुळे सुजय विखे हे पुन्हा खासदार होणार नाही अशी टीका त्यांचे विरोधक करतायत. आता ही झाली या आढाव्याची एक बाजू. दुसरी बाजू म्हणजे की सुजय विखे यांनाच पुन्हा उमेदवारी मिळण्याची कारणं कोणकोणती असू शकतील याबद्दलही पाहूयात. क्रमांक एकचं कारण म्हणजे भाजपमध्ये नगर दक्षिण या मतदारसंघासाठी सुजय विखेंशिवाय दुसरा प्रबळ उमेदवार नाहीये. राम शिंदे यांनी दंड थोपटले असले तरीही त्यांनाही आपली ताकद माहितीये. याला पुन्हा जातीय समीकरणाची जोड आहे. तर विखेंचं प्रत्येक मतदारसंघात स्वतःचं असं नेटवर्क सुद्धा आहे. याशिवाय त्यांची आर्थिक ताकदही प्रचंड आहे. त्यामुळे सध्या तरी सुजय विखे यांच्याशिवाय भाजपला दुसरा सक्षम उमेदवार या घडीला नाहीये. दुसरं कारण म्हणजे त्यांचा मोदी शहांशी असणारा थेट संपर्क. विखे कुटुंब हे भाजपमध्ये पाच वर्षांपासून आलं असलं तरीही त्यांचा थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्याशी संपर्क आहे. राज्यातील बहुतांश भाजप नेते हे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याच मदतीने किंवा त्यांच्या मान्यतेनंतर मोदी शहांना भेटतात. तसं मात्र विखेंच्या बाबतीत नाहीये. अमित शहांना वारंवार भेटणाऱ्या महाराष्ट्रातील नेत्यात विखे हे पहिल्या क्रमांकावर असतील. त्यामुळेच विखे हे आपल्या उमेदवारीबाबत खात्री बाळगून आहेत. तिसऱ्या क्रमांकाचं कारण म्हणजे या मतदारसंघातील भाजप आमदारांशी विखेंनी जुळवून घेतले. भाजपचे बबनराव पाचपुते, राष्ट्रवादीचे संग्राम जगताप हे सध्या त्यांच्या बाजूने भक्कमपणे उभे आहेत. भाजपच्या मोनिका राजळे या त्यांच्या विरोधात काम करणार नाहीयेत. याशिवाय माजी आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्याशी विधानसभा निवडणुकीनंतर बिनसलेले संबंध आता मात्र सुधारलेत. आणि राम शिंदे वगळता इतर कोणताही बडा भाजप नेता विखेंच्या विरोधात नाहीये आणि हीच त्यांच्यासाठी मोठी बाब आहे. तर चौथ्या क्रमांकाचं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे की विखे फॅक्टर हा काम करतोच. नगर जिल्ह्यात विखे फॅक्टरचा प्रभाव कुणीही नाकारू शकत नाही. ते कोणत्याही पक्षात असो, त्यांचा पराभव करणं ही बाब अवघड गोष्ट ठरून बसते. प्रत्येक तालुक्यात त्यांचे हक्काचे कार्यकर्ते आणि हक्काची मतं आहेत. त्यांना वगळून नगर जिल्ह्याचं राजकारण कोणत्याही पक्षाला शक्य नाहीये. तर सुजय विखे यांची खासदार म्हणून ही दुसरी टर्म आहे, त्यामुळे त्यांचं तिकीट कापलं जाईलच असं काही सांगता येत नाही. त्यामुळेही सुजय विखे हे पुन्हा लोकसभेच्या रिंगणात उतरणार असल्याची शक्यता सर्वाधिक आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसकडून आमदार निलेश लंके हे विखेंच्या विरोधात असतील अशी आत्ताची परिस्थिती आहे. मात्र आता ही लढाई नेमकी कशी होईल हे आपल्याला आगामी काळात दिसून येईलच. आता याबद्दलच्या तुमच्या असणाऱ्या प्रतिक्रिया आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्याच ताज्या राजकीय विश्लेषणांबद्दल जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका. याशिवाय महत्त्वाचं म्हणजे याबद्दल सविस्तर वाचन करण्यासाठी letsup डॉट कॉम या आमच्या वेबसाईटला सुद्धा नक्की भेट द्या आणि पाहत रहा letsupp marathi.